मी संतोष, आपण पाहता star bulletin times. Star bulletin टाइम्समध्ये आपलं सर्वांचं प्रथमतः सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. जिकडे तिकडे आता गाड्या पण अ, प्रचाराच्या फिरायला सुरुवात होणार आहे. तरी अ, त्याच प्रचारामध्ये या ठिकाणी अनेक उमेदवार उभे आहेत. जिल्हा परिषदेसाठी, पंचायत समिती गणासाठी पण अ, उमेदवार आहेत. तरी त्या अनुषंगाने आपण धामणी या गावी आलेलो आहे. धामणीमध्ये नक्की दिलीपराव वळसे पाटलांचं वर्चस्व इथं बालेकिल्ला मानला जातो, त्यांचं वर्चस्व आहे का? आता म- आघाडी झालेली आहे, आघाडीमध्ये पण उमेदवार आहेत. एक बाजूला अरुण भाऊ गिरे आहेत, दुसरीकडे विवेकदादा वळसे पाटील. तरी आपण धामणीमध्ये काही लोकांना विचारण्याचा प्रयत्न करत आहोत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषदेची निवडणूक आली, इकडे वातावरण कसं काय?
हा.
अरुण भाऊ गिरे आहेत, अं, विवेकदादा वळसे पाटील आहेत आणि पंचायत समिती गणातून बघितलं तर अंकिता वाळुंज, रोहिणीताई वाळुंज आणि बीजेपीचे पण आहेत अं, किरण भाऊ वाळुंज.
हा, आहे ना. हा, आहे ना.
कसं काय वाटतं तुम्हाला इकडे कोणचं वातावरण कसं वाटतं?
हं?
चर्चा कोणाच्या नावाची होती?
नाही, तसं नाही बा. आता मी पाहुणाच आहे.
पाहुण्याचे का?
हं.
बाबा नमस्कार.
हा, नमस्कार.
आता निवडणूक आली जिल्हा परिषदेची, कसं काय विवेक दादा पण आहेत, अरुण भाऊ गिरे, इकडे कसं वातावरण धामणीमध्ये कसं आहे?
हां. बरं आहे.
कोण वाटतंय तुम्हाला जिल्हा परिषदेला?
कोणतरी येईनच.
कोण पण राष्ट्रवादी दिलीपराव वळसे पाटलांची कामं आहेत ना इकडं?
हा.
किती कामं कामं बरीच केलीत का?
बरेच केले.
मग आता इकडे जिल्हा परिषदेला त्याचा फायदा होईल का विवेक दादांना?
होईन ना, होईन फायदा.
शंभर टक्के.
शंभर.
मग तुम्ही ब- वळसे पाटलांचे कार्यकर्ते आहेत जुने.
हा हा, जुने.
आता काय काय कामं केली अशी वळसे पाटलांनी? अं, म्हणजे आपले आमदार आहेत, पहिली पण कामं केली, आता पण कामं केलेली.
सगळे शाळेचे वजून अं, सरकारी वजून याचे बांधकाम, बांधारे बिंधारे सगळे, नाला बडी.
नाल्याचे ते आता स- अं, सौर ऊर्जेसाठी ते हे पण दिलेलं आहे ना,
हा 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 ते आता स्कीम.
मग त्यांच्या कामावर खुश आहेत
हा, खुश आहे.
बाबा? आता त्यांच्या कामावरती खुश आहेत. आणि अं, पंचायत समिती जर बघायला गेलं तर रोहिणीताई वाळुंज जाते एकीकडून, एकीकडून अंकिताताई वाळुंज जाईल, वाळुंज विरुद्ध वाळुंज, कसं वाटते तुम्हाला?
हा
लोणीच्या त्या अं- रोहिणीताई वाळुंज आणि अं, पोंदवाडीच्या अंकिता वाळुंज.
हा. हा व आणखी जवळ तिचे काम चांगले.
काम चांगलं आहे.
हा.
अनिल वाळूंचं काम चांगलं आहे, म्हणजे त्याचा फायदा त्याच्या मुलीला होईल होईल असं पंचायत समितीमध्ये सुद्धा हे ब- फायदा होणार आहे.
हा, होईल.
तरी अजून आता हे पाहणे तर आपल्याला गरजेचं आहे. निवडणूक आली म्हणजे गप्पा गोष्टी होतात आणि गप्पा गोष्टी करणार करता करता आपण राजकीय विषय पण काढतो. राजकारणामध्ये काय काय उलथा पालथ होत असते, कोण कुठं जातं. तेव्हा काय वाटतंय राजकारण कसं चाललंय?
राजकारण सगळं मिक्सचर झालं.
बिचड झाले
हा.
राजकारण, वरच्या साईडला बिचड झाले पण खालच्या साईडला मतदारांची बिचड नाही ना झाली पाहिजे.
नाही ना, मतदारांना हे हे कोणच्यावर ठेवा, भरवसा कोणच्यावर ठेवा?
इथून इथून मागे तुम्ही कोणाला मानत होते?
हा, एक नाही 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 मानायचं जाऊ द्या, मानायला आपण काय तसं नाही, पण आता को- मतदान जरी क- कोणी कोणालाही गेलं तरी बीजेपीला जाते.
कोणाला केलं तरी बीजेपीलाच जाते.
हा, कारण का अं, शिंदे सेना ओढून घेतली, परत याची सेना म्हणजे
उद्धव बाळासाहेब सेना ती वेगळी झाली.
हा काय होतं ती वेगळी, राष्ट्रवादी फोडली, हे असंच होणार.
आता जे पैसा पैसा तर हा पैशाशिवाय निवडणुका होत नाही, पण आता मेन मुद्दा जर बघायला गेलं तर जिल्हा परिषद ही गाव पातळीवरच्या निवडणुका आल्या, त्याच्यात आता विवेकदादा वळसे पाटील आहेत एक बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला जर पाहायला गेलं तर अरुण भाऊ गिरे आहेत, ते शिवसेनेतून आहेत.
पैसा बाकी नाही. तरी होणार ना. हा,
कसं वाटतं तुम्हाला विवेकदादांचं काम? वळसे पाटलांनी इथे धामणी गावामध्ये काही कामं वगैरे केलेली आहे पहिली?
पण नाही नाही कामाचं जाऊ द्या, कामाचं नाही काय विषय, कामं करतील लोक किंवा होणार आहे, पण अं, मतदान करताना कोणीही केलं तरी ते बीजेपीलाच जातं वरच्या लेवलला पर्यंत पाहून प- पैशावर चालते सगळं.
हम्म. पण ते आता सिटीमध्ये चालत होतं शहरामध्ये, पण गाव पातळीवरती लोक पण आता शेतकरी वर्ग हुशार झालेला आहे.
नाही, सगळीच पैसे देणार आहेत.
पैसे
हा, इथं सगळं पैसे वाटतील लोक, पैसे मतदान.
पैशावर मतदान. आता जिकडे तिकडे पैशावरतीच मतदान चालले. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आल्या, जिल्हा परिषदेमध्ये एकीकडे विवेकदादा वळसे पाटील, दुसरीकडे अरुण भाऊ गिरे, बीजेपी मधून आता नवीन चेहरा येतो किरण भाऊ वाळून. कसं काय वाटतं तुम्हाला इकडे वातावरण? वळसे पाटलांची कामं वगैरे काय इकडं, अरुण भाऊची काय कामं
कामं चांगली आहे तशी.
कोणी केल्यात? समजा इथून मागे केली असेल, कोणी केली असतील कामं?
वळसे पाटील.
म्हणजे तुमच्या धामणी गावात वळसे पाटलांनी कामं केलेली, काय काय कामं केली अंदाजे?
हम्म. तर मी दुसऱ्या गावाचा माणूस आहे ना, खेड तालुक हा खेड तालुक्यातला आहे.
म्हणजे ऐकून आहे इकडचं,
पण इकडं मी येतोय, कामाला येतोय ना. पेंटिंग कामासाठी इकडे जोडीदार संग गेलोय.
मग त्यांच्या नावाची चर्चा असं तुम्ही ऐकता गावामध्ये?
हा, ऐकतो हा.
ते खेडचे आणि त्यांच्या नावाचे आवाज ऐकत असतात ते, तरी पण आपण आता जुने जाणकार कार्यकर्ते असतात जुने, त्यांना पण थोडस आपण विचारूया. बाबा नमस्ते.
राम राम.
राम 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 राम. कसे काय आता निवडणूक आली जवळ, जिल्हा परिषद पंचायत समिती, कोण तुमच्या आवडता ने- नेता कोण?
हा, बर बर बर.
विवेकदादा वळसे पाटील.
आपल्याला काही नाही बाबा, आलोय असंच चाललो.
कुठे चालले?
गावाला जायचं मपल्या.
कुठले तुम्ही?
धामणीचाच आहे पण गाव वर आहे.
हा, गाव वर आहे, पण अजून लय टाइम आहे, अजून लय हट्टे कट्टे आहे तुम्ही.
हा, काय नाही, लई ऑपरेशन झाले.
मग काय आता कोणला मतदान कोणला करायचं?
ते उंड्याची बात.
उद्याची बात. बाबा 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 कसं काय वाटतंय तुम्हाला बाबा? इकडे कामं कोणाची आहेत धामणीमध्ये?
वळसे पाटील.
वळसे पाटलांची कामं आहेत. मग काय काय कामं केलेत अशी, म्हणजे व- धामणीमध्ये त्यांचं नाव निघतंय?
ते ना.
निघतंय ना?
तरी पाहूया आपण गाडीवरचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना थोडस विचारूया. दादा नमस्कार, आपण इथलेच आहेत ना? कसं काय वाटतंय, जिल्हा परिषद निवडणूक आलेली आता, विवेकदादा वळसे पाटील आहेत आणि अरुण भाऊ गिरे, परत बीजेपी मधून किरण वाळुंज. इकडे धामणी गावामध्ये कोणाची कामं आहेत चांगली?
सगळ्यांचीच काम आहे सर,
अरुण भाऊची, सगळ्यांची, किरण भाऊंची.
सगळ्यांचीच काम आहे. कोणी असं नाही का
पण आता जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला एक उमेदवार निवडायचा आहे.
नाही, आम्ही नाही सांगू शकत. सामान्य माणसाला नाही जमणार.
इकडे कामं कोणाची चांगली, म्हणजे झालेली कामं कोणाची चांगली?
सगळ्यांचीच कामं चांगली आहे,
सगळं कोणीतरी एकानेच केली असं ना.
<laughs> सगळे चालू आहे काम. आम्हाला जास्त
पंचायत बरं, पंचायत समितीमध्ये काय तुम्हाला वाटतं, अंकिता वाळुंज इकडे रोहिणीताई वाळुंज?
तुम्हाला एक सांगू का, आम्ही कष्ट करणारी माणसं आहे सर.
कष्ट सगळीच कष्ट करणारे.
नाही पण याच्यात आम्ही बघत
गाव पातळीवरती कोणता माणूस असा नाही शेतकरी, हा पूर्ण शेतकरी वर्ग हा कष्टकरीच आहे.
नाही नाही आम्हाला नाही नाही नेमकं नाही अंदाज.
मग त्यांना काय बोलायची इच्छा नाही, तरी आपण अजून पुढे जायचा प्रयत्न करूया. निवडणुकीमध्ये ही माणसं आपण बघू शकता का कशी मीडियावाले आल्यानंतर केवढे आतमध्ये घुसतात, पुढे बोलायला लागतात. पण माझं असं म्हणणं आहे का विलेक निवडणूक आली म्हणजे चर्चा होत असते, पण पळायचा प्रयत्न पण लय करतात. कोणी कोपऱ्यात घुसतं, कोणी कुठं घुसतं. आता या ठिकाणी बरीच नाश्ता पाणी करत आहेत. आता यांचं नाश्ता पाणी झाल्यानंतर आपण त्यांच्याशी थोडस बोलणार आहोत. या ठिकाणी दूध घालायला आलेले काही ग्रामस्थ आहेत, त्यांना आपण विचारूया का नक्की धामणी गावामध्ये विकास कोणी केला, काम कोणी केले, हे पण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा नमस्कार.
नाही हो, मला आपल्याला नाही राजकारणात जायचं.
अहो पण आता झाड ही जुनी परंपरा, पार बीर मस्त पैकी पा पारावरती लोक बसले तसे तुम्ही बसले.
आम्ही आता दूध घालायला आलोय आपल्या ग-
दूध घातलं, दूध तर आता काय शेतकरी म्हणले दूध घालणार.
आपल्याला नाही.
निवडणुकीचा हवा कशी काय, इकडे वारं कसं काय, मग मतदान नाही करायचं का?
मला माहितीच नाही ते काय.
मतदान तर करावंच लागेल का नाही? मतदान आहे ना, मतदान करायचं का नाही? दादा कसं काय वाटतं इकडे वातावरण? जिल्हा परिषद पंचायत समिती लागली, विवेकदादा वळसे पाटील महागारी आता इथं फिक्सच झालेली, अरुण भाऊ फिक्स आहेत, विवेकदादा वळसे पाटील फिक्स आहेत.
आहे पण आता माघारी झाल्यावर कळत ना. अजून कशा अजून नेमकं नाही ना तसं सांगता येत.
माघार तिथे घेणार ना त्यांना, बेबी फॉर्म झालेले त्यांचे फिक्स झालेले आहेत. कसं काय वाटतं तुम्हाला?
आपण माघारी झाल्याशिवाय फिक्स सांगताच येणार
बरं ते जाऊ दे, आपला विषय जर काढायला गेलो तर धामणी गावामध्ये विकास कामं झालेली तुमच्या इकडे कोणी केलेली ती कामं?
नाही. विकास काम काय कोणी जो निवडून येतो करतोयच ना.
मग आता आतापर्यंत कोण होते?
आता कोणी समजा कोणी के- केले असं जो निवडून येणार आहे तो करणारच.
अरुण भाऊच्या काळात त्यांनी कामं केली आणि वळसे पाटलांची
हा, झालेत ना. झालेत, त्याच्यातही झालेत.
मग आता उमेदवार कोणाला, याचे प्राधान्य कोणाला भेटेल या निवडणुकीमध्ये?
बघू आता जे ते जे ते जे ठरवेल ना, आम्ही आता ठरवलं जो आम्हाला डिप्यान पाणी देईन त्याला मतदान करायचं.
विवेकदादांना भेटेल का अरुण भाऊंना भेटेल? कसे डीपी आणि पाणी, डीपी आणि पाणी,
हा, आज आम्ही पाईपलाईन करून पडल्या डिप्या नाही.
डीपी नाही म्हणजे मोटारीनं लाईटच नाही.
हा, त्याला करणार जो देईन त्याला.
आता सौर ऊर्जेवरती काय म्हणतात ते मोटारीचं हे केलं नाही हो सक्सेस, तर चालू करून बघितलं होतं.
ते त्याच्यावर नाही सक्सेस होत होते. नाही. हा,
मग तशी तुम्ही मागणी करायची ना आता येणार आहे ज्या निवडणुकीमध्ये
ते म्हणत्या सौर ऊर्जा करा बघा.
सौर ऊर्जा. हा बा बाबा काय म्हणले तुम्ही?
काय
काय म्हणले काय म्हणले काय
काय हेच डीपे बसा, जे डीपे बसून त्यांना आम्ही मतदान करणार.
डीप्या बसवणार त्यांना. मग तुम्ही ही मागणी अं, कोणाकडे केली का नाही अजून?
केलेली ना, केली ना,
आमदार साहेब आहे समजा, आता उमेदवार अरुण भाऊ आहेत, त्यांच्याकडे मागणी कोणाकडे केली?
केले, दोघांकडे केले.
आश्वासन कोणी दिलं तर?
दोघे म्हणतात करू, दोघे असंच म्हणतात करू.
पक्का आश्वासन कोणी दिलं? बरं, दोघं करू, पण तुम्हाला वाटतं कोण करीन काम म्हणून?
काय आता जो करीन तो <laughs> नाही का.
जो करीन तो पाहूया आपण. तुम्ही लय लांब लांब पळता बाई, काय आता असं कसं? अहो असू द्या, आव- आ- आवाज लय एकदम मस्त आवाज येतो.
आवाज खराब आहे माझा, टेन्शन घ्या.
बरं, निवडणुकीचं आपण तात्पुरतं थोडक्यात बोलू आपण निवडणुकीचं.
हा,
जिल्हा परिषदेची निवडणूक, अरुण भाऊ गिरे आणि विवेकदादा वळसे पाटील. आता धामणी गावामध्ये जर बघितलं तर आवाज येतो का वळसे पाटलांनी कामं केलेत, म्हणजे याचा फायदा होईल का, किंवा अरुण भाऊंनी कामं केलेली, कसं वाटतं वातावरण कसं वाटतं? दोन्ही पैकीच चालणार. आपण बीजेपीचे किरण वाळूच बाजूला ठेवू.
नाही, वातावरण आहे तसं, पण ते आमचा मुद्दा असा आहे, आता पूर्ण गावाने पाईपलाईन केलेलं आहे, तिकडून लाखो रुपयांनी खर्च झाले, मग कोट्यावरही खर्च येतो. त्या पाईपलाईन ज्यावेळेस ते ते डीप्या मंजूर होतील, डीप्या पाणी भे- भेटेल, त्यावेळेस गाव शंभर टक्के जो पाणी डीप्या कनेक्शन देईल त्यांना मग वोटिंग कर करणार गाव शंभर टक्के.
मग त्याची तशी आता मागणी केली का? आता निवडणूक तर तोंडावरती झालेली आहे, कोणाकडे केलेली?
मागणी केलेली आहेत आम्ही, मागणी दोन दोघांकडेही केलेली आहे,
दो- ठोस आश्वासन कोणी दिलं?
साहेबांनी पण दिलेले आहे, बंटी दादांनी पण दिलेले आहे.
साहेबांनी दिले बंटी दादा. हे तुम्हाला अं, विश्वास आहे का साहेबांनी किंवा बंटी दादा हे काम करतील?
आहे, करतील हो.
बघा, विवेकदादा वळसे पाटील असतील, अरुण भाऊ गिरे असतील, धामणी ग्रामस्थांचं म्हणणं काय, जे डीपी आम्हाला पाणी ज्यापर्यंत जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आम्हाला ते हेच करावंच लागणार आहे. आणि आम्ही मागणी केलेली आहे आणि विकास कामं पण अं, त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत.
साहेबांचीच माणसं आहे आम्ही.
अहो, तुम्ही साहेबांची का आम्ही म्हणतो तुम्ही साहेबांची कोणती असू द्या
नाही नाही आहे. अहो तीस वर्ष कार्यकर्ता आहे मी, मगन शेट्टी इनामदार.
कार्यकर्ते. तुमचं नाव? मग शेट्टी. अरे वा वा, तुम्ही ते पहिले व्यापारी होते, व्यापारी बरोबर. तुम्हाला आता ओळखलं, मी लहान होतो त्या टायमाला बघत होतो, तुम्हाला चीज गाय द्यायची नाही. बरोबर ना?
हा. मग आम्ही साहेब चांगली कामं आहेत.
मग आता विकास कामं कशी आहेत वळसे पाटलांची?
आता हे पुलाची कामं चालली आहे काय साहेबांचीच आहे.
रस्त्यावरती पुलाचं काम, अजून कोणती कोणती कामं केली?
हा हा साहेबांचीच आहे. अहो, भरपूर कामं केलेत. आता हे आमचे पाण्याचे योजना त्यांचेच थ्रू होणार आहे सगळं, कनेक्शन वगैरे ते येणार आहे त्यांच्या.
डीपीचा डीपीचा मुद्दा आता ग्रामस्थ उचलतात.
करणार करणार ती ती करणार.
आम्ही आता त्यांनी मागणी पण केलेली आहे, त्यांना विश्वास आहे,
हा बरोबर करणार. साहेब साहेबांना बर शंभर टक्के.
याचा फायदा विवेकदादांना होईल.
त्यात काय.
साहेबांच्या कामातून फायदा होईल.
अहो, पंचायत समिती होणारच ना ते बी. पंचायत समितीचं नाही होणार.
हा, पण आता त्यांचे तर म्हणजे पंचायत समितीमध्ये दोन आहेत,
होणार. अहो दोन्ही आता दोन्ही अं, पंचायत समिती.
अंकिता वाळुंज आणि रोहिणीताई वाळुंज.
हा, मग ते आहे.
अंकिताताई वाळुंज. विवेकदादांना या डीपीचा प्रश्न जर लवकरात लवकर जर सोडवला, जो सोडवीन त्याला आमचं मतदान आणि आम्ही त्यांच्यावरतीच खुश राहणार. मग आता पाहूया या येणाऱ्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये कोण कामं करणार आणि कोणी आश्वासन दिले हे पण पाहणं महत्वाचं आहे. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आली जवळ. आता हे धामणी गावामध्ये कसं विकास कामं कशी काय झालीत, कोण आहे विवेकदादा वळसे पाटील एकीकडं, अरुण भाऊ गिरे आहेत आणि इकडून आता बीजेपीचे नवीन प्रयुक्त उभे राहिलेत किरण भाऊ वाळुंज. मग आता इकडं कसं वाटतंय परिषदमध्ये, जिल्हा परिषद निवडणूक कोणाला जास्त प्राधान्य भेटेल?
तुम्ही कोणाकडून राहिले ते पहिले सांगा.
आम्ही सर्वांचेच आहेत. आम्ही सर्वांची नावं घेतल्यात म्हणजे आम्ही सर्वांचे. तुम्हाला जो आव
नाही नाही, मी तुमची मुलाखत पाहिली, तुम्ही लोकांना विचारता आता वार काय म्हणते, कोण कोण उभे आहे, तुम्ही लोकांना विचारता, लोकांना सांगा ना.
हम्म. हम्म.
एवढं आता मला विचारलं, लोकांना सांगा ना हा उभा आहे तो उभा आहे, तुम्ही सांगा.
मग सांगितले ना, अरुण भाऊ गिरे, विवेकदादा वळसे पाटील आहेत आणि बीजेपी कडनं किरण वाळुंज एक आहेत या जिल्हा परिषदेसाठी. तर तिघांपैकी कोण कोण काम करेल किंवा कसं वाटतं, योग्य उमेदवार कोण वाटतं तुम्हाला?
आम्हाला योग्य उमेदवार विवेकदादा वळसे पाटील वाटतात.
दिलीपराव वळसे पाटलांची पहिली पण काम आहेत, त्याचा फायदा विवेकदादांना होईल.
स्वतः विवेक वाटले वळसे पाटलांचीच खूप कामं आहेत आणि दिलीप वळसे पाटलांची त्यांच्यापेक्षा भयंकर काम
ते तर पहिली आधी त्यांनी केलेलीच आहेत, पण त्याचा फायदा आता विवेकदादा समजा ग्राउंड लेवलला घरोघरी जातात, भेट घेतात, तर त्यांचा फायदा आणि विकास कामं आम्ही बघितलेलं आहे. विवेकदादांचं नाव बरंच चर्चेला येते आणि धामणीचा त्यांचा हा जुना बालेकिल्ला मानला जातो आणि येणाऱ्या काळामध्ये समजा त्यांना निवडून आली तर अजून कामं करतील,
नक्कीच करणार, भरपूर कामं करणार. त्यांच्याकडे नियोजित कामांच्या याद्या पण आहेत आणि पुढे काम करणार आहेत ते.
विवेकदादांकडे निश्चित करणार, कारण त्यांच्याकडे पुढील जी कामं कोणती करायची याच्या याद्या पण आहेत. दादा तुम्हाला कसं वाटतं? बरं तुम्हाला एक विचारायचं राहिला, आता हा झाला जिल्हा परिषदेचा. पंचायत समितीमध्ये आता दोन रोहिणीताई वाळुंज आहेत, अंकिताताई वाळुंज आहेत पोंदवाडीच्या पंचायत समिती. आता एक गाव पातळी होती पंचायत समितीमधून जे दैनंदिन गरजा असतात त्या गरजा ते मुद्दे लय महत्वाचे असतात, त्या दोन्हीपैकी कोण काम करेल?
अंकिता वाळुंज काम करणार.
अंकिताताई वाळुंज. म्हणजे अंकिता विवेकदादा म्हणलं तर अंकिता वाळुंज त्यांच्याच गटात नाही तरी. बाबा जुने जाणते कार्यकर्ते,
हा मग काय
कसं काय वाटतं इकडे धामणी गावामध्ये?
चांगलं वाटतंय. हा हा एकदम.
कोण कोण कामं कोणची चांगली?
हो. अहो आपले वळसे पाटला.
वळसे वळसे पाटलांची कामं आहेत, आपण उमेदवार विवेक दादा आहेत आणि अरुण भाऊ गिरे आहेत.
हा मग हा मग मग एक दादाला करणार.
विवेक दादांना करणार, त्यांची कामं आहेत शंभर टक्के. अरे वा वा, बाबांनी बघा हात मिळवलेला आहे, विवेक दादा काम करणार. दादा कसं वाटतंय आता हे वातावरण? म्हणजे एक दिलीपराव वळसे पाटील यांना कोंडीत घेण्यासाठी एक युती झालेली आणि ते दिलीपराव वळसे पाटलांची जुनी कामं पण आहेत आणि अरुण भाऊ जर आले तर लोक चर्चा होतात, तर नवीन जर आता परत जर आले तर कामं करणार नाही का? कसं वाटतं इथून मागची कामं जी केली आहेत अरुण भाऊनी पण केले आहेत, म्हणतात दिलीपराव वळसे पाटलांनी पण केले, पण खरी कोणाच्या कामाला तुम्ही खुश आहात?
दिलीप पाटील.
दिलीपराव वळसे पाटलांच्या. मग त्यांचा फायदा विवेकदादांना होईल.
हा, लय वेळा.
मग विवेकदादा आता जिल्हा परिषदेमध्ये पहिली पण होते, मग त्यांनी त्या टायमाला त्यांच्या टर्म मध्ये कामं नाही केली?
भरपूर कामं केली.
केलेत.
हा, भरपूर.
मग त्या धामणीमध्ये त्यांची कामं आहेत.
हा, धामणीमध्ये काम आहेत. धामणी, पाटधारा, शरदाळे सगळीकडे काम आहेत त्यांची.
आता हा झाला जिल्हा परिषद. पंचायत समितीमध्ये कोण वाटतं योग्य उमेदवार? अंकिताताई वाळुंज का रोहिणीताई वाळुंज?
अंकिता वाळून.
कोणवाडीची अंकिताताई वाळुंज. विवेक दादा, धामणीमध्ये, धामणी परिसरात बघा कसं तुमच्या नावाची चर्चा होते, इकडे लक्ष देणं तुम्हाला महत्वाचं आहे. दादा नमस्कार. तरुण तरुण पिढी, तरुण मुलांना विचारणं, तरुण मुलं कुठे जातात हे पता लागत नाही, आपण तरुण मुलांना विचारून बघूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपला पहिला परिचय सांगा.
विकास रोडे.
इथलेच?
साई गॅम.
जिल्हा परिषदेची निवडणूक, तीन तीन उमेदवार, आता नुसते निवडणुकीला उमेदवारच उभे राहिले.
तीन नाही, दोनच आहे ना.
बीजेपी कडनं एक आहे ना किरण वाळुंज म्हणून आहे, आणि घड्याळाकडनं विवेकदादा वळसे पाटील आणि धनुष्यबाणाकडून अरुण भाऊ गिरे. योग्य उमेदवार कोण वाटतो?
आता अजून एक आहे ना तसा उमेदवार मग तांबे आमचे.
तांबे तर अपक्ष म्हणून भरलेले आहेत. आता त्यांना माघार घेतात, अजून त्यांना चिन्ह भेटायचे, सत्तावीस तारखेनंतर त्यांचं आपण नाव घेणार हे तर मान्य आहे. पण आता यांचे एबी फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे हे तीन उमेदवार उमेदवार फिक्स आहेत.
फिक्स.
योग्य उमेदवार कोण आहे?
अरुण भाऊ.
अरुण भाऊ. काम पहिली तर दोन वेळा राहिले होते तेव्हा त्यांनी कामं केलेत आम्ही.
हा, केलं नाही शाळेचं काम त्यांच्याच काळात.
ही ही शाळा मराठी शाळेत.
मराठी शाळेचं.
आणि अं, यांनी आता ह्या टाइम मध्ये विवेक दादा असताना त्यांनी काही कामं केली नाही?
त्यांनी रस्त्याचे पुढे सभा मंडप हे कामं झालेले आहेत त्यांच्या काळात.
म्हणजे दोघांचं श्रेय आहे.
श्रेय आहे ना.
अरुण भाऊनी पण शाळेचं केले तर विवेक दादांनी रस्त्याचे केले.
रस्त्यांची गेलेली हा.
म्हणजे समान कार्य. मग वाटतं काय दोघांपैकी आता तुमचं, आता तुम्ही बोललेत पण तुम्हाला परत एकदा विचारतो, कोण उमेदवार आहे का?
अरुण भाऊ.
आणि ब- पंचायत समितीमध्ये?
रोहिणी
रोहिणीताई अं, लोणीच्या.
हा, लोणीचा.
लोणी अं, लोणीच्या रोहिणीताई आणि अरुण भाऊ गिरे ही तरुण मुलांची पसंती आहे आणि जुने म- जुने जाणकार कार्यकर्ते असतात त्यांची पसंती दिलीपराव वळसे पाटलांना आहे. बाबा, गुटखा खाल्ला का तंबाखू?
बोला. नाही, गुटखा.
गुटखा इमल. आणि गुटखा तर बंदी आहे महाराष्ट्रात.
हा, इमल.
लपून खायचा,
लपून खायला ओपन खायचा, पैसे देऊन खायचा आपण का काय?
ओपन खायचा. हा बरोबर, पैसे देऊन खायचा.
हा हा बोला.
काय काय त्याला काय घाबरायचं, मग स्वतःला माल आहे त्याला काय. बरं निवडणुकीचं कसं काय?
वातावरण बरं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे. तीन उमेदवार आहेत आता, तीन तीन उमेदवार झाले. बीजेपी एक, घड्याळ एक आणि शिवसेना एक. अरुण भाऊ गिरे, विवेकदादा वळसे पाटील आणि किरण वाळुंज.
आणि जो काम करतो ना उमेदवार त्याच्या पाठीमागे माणसांनी उभं राहिले पाहिजे.
कोणी केलं काम इकडं?
आता इथून बड्डेने इथून मागं कामं केली चांगली, आतापर्यंत चांगली कामं आहे त्यांची. आणि इथून मागं तालुक्याचा विकास अं, दिलीपराव वळसे पाटलांनी केला. तर माझं मत आहे पक्ष बाजूला राहू द्या, पण जो काम करतो त्याच्या पाठीमागे माणसांनी उभं राहिलं पाहिजे.
जो काम करतो, कोणाच्या सुखदुःखात उभा राहतो त्याचं काम करायला पाहिजे. मग तुमची पसंती?
म्हणजे जो काम करतो त्या उमेदवाराला आपली पसंती.
पसंती. आणि अं, आता पंचायत समितीमध्ये रोहिणीताई वाळुंज, अंकिता वाळुंज.
अं, नाही, अंकिता.
अंकिता वाळुंज. दादा नमस्कार, आपण इथलेच का?
नमस्ते. हा, इथलेच धामणीचे.
कसं कसं काय धामणी, कसं काय वातावरण जिल्हा परिषद निवडणूक, पंचायत समिती?
जिल्हा परिषद पंचायत समिती साठी खूप चांगलं वातावरण आहे.
आणि उमेदवार जिल्हा परिषदेला तीन आहेत यावेळेस. अजून अपक्ष आहेत, त्यांचे नाव डिक्लेअर व्हायचे.
हा.
किरण वाळुंज आहेत, एकीकडे अरुण भाऊ आहेत आणि ते दुसरीकडे विवेकदादा वळसे पाटील.
हा. विवेकदादा वळसे पाटलांसाठी चांगलं वातावरण आहे आणि पंचायत समिती जारकरवाडी गणासाठी अंकिताताई यासाठी चांगलं वातावरण आहे.
मग त्या विवेकदादा वळसे पाटील, अंकिता त्यांचं मग धामणी गावातून चांगलं वातावरण, त्यांची कामं आहेत.
हा, चांगलं वातावरण आहे, चांगलं. त्यांचे काम आहे.
आणि अरुण भाऊ होते तेव्हा त्यांच्या काळामध्ये त्यांनी कामं नाही केली का?
त्यांचे काम पण ते राष्ट्रवादीत होते तेव्हा ना.
आता शिवसेनेत गेले.
आता शिवसेनेत ते सारखे पक्ष बदलितात ना.
हा, म्हणजे राष्ट्रवादीला पसंती आहे.
हा, आता हा, खासदारकीच्या आधी ते शिवसेनेमध्ये होते, नंतर परत ते राष्ट्रवादीत आले, आता परत तिकीट ते शिवसेनेत गेले.
मग त्या गोष्टीवरती एक नाराज, म्हणजे मतदारांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला.
हा, संग्राम संभ्रम निर्माण झालेला आहे.
म्हणजे त्या मतदारांमध्ये सुद्धा एक संभ्रम निर्माण झालेला आहे. अजून अं, तरुण याच्यातील आपण दादा नमस्कार, कसं काय वातावरण जिल्हा परिषद निवडणूक अशी रणधुमाळी, आता प्रचार चालू होणार आणि अं, उमेदवार तर भरपूर, अपक्ष किती आहे त्याचा काय अंदाजच नाही.
नमस्कार नमस्कार. बरोबर.
आणि एबी फॉर्म मधून जर ब- बघितलं तर बीजेपी वरून किरण वाळुंज आहेत आणि धनुष्यबाणाकडून अं, अरुण भाऊ गिरे आहेत आणि घड्याळाकडून विवेकदादा पशीर. या धामणी गावामध्ये कसं कोणाच्या नावाची चर्चा होती?
धामणी गावामध्ये विवेकदादा वळसे पाटलांची चांगली चर्चा आहे, कारण इथून मागच्या काळामध्ये जर पाहिलं तर विवेकदादा वळसे पाटलांच्या माध्यमातून या गावामध्ये कोट्यवधींची विकास कामं झालेली आहेत. त्यामुळे धामणी गावामधून विवेकदादा वळसे पाटलांना चांगल्या पद्धतीचं मताधिक्य राहील.
धामणी गाव काय कोणती कोणती कामं वळसे पाटलांनी पण कामं केलेली आहेत म्हणतात.
आता ह्या गावामध्ये एक साडेसहा कोटीचं सरकारी दवाखान्याचं सगळ्यात मोठं काम या गावामध्ये चालू आहे. त्यानंतर आमच्या गावामध्ये साखव पुलांची कामं मोठ्या प्रमाणावरती चालू आहेत. त्याचप्रमाणे अ, रस्ते, आरोग्य, लाईट या सगळ्या सुविधा विवेकदादांच्या माध्यमातून इथं चांगल्या पद्धतीने आहेत.
लाईटीचा जर विषय केला तर आताच काही ग्रामस्थ म्हणत होते आमच्या पाईपलाईन केलेली आहेत, आम्हाला डीपी जोपर्यंत जो देईल त्याला आम्ही मतदान करणार. डीपीचा हा प्रश्न लय महत्वाचा आहे, याची मागणी कोणाकडे केली तुम्ही?
ह्या डीपीची मागणी आम्ही या राज्याचे माजी गृहमंत्री वळसे पाटील साहेबांकडे आम्ही पाठपुरावा चालू आहे.
त्यांनी काय आश्वासन दिलं?
त्यांनी एकच सांगितलंय का पाणी तुमचं कुठल्याही पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी वीज पुरवठा देण्याचं काम करू, परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या राज्याच्या निवडणुकीच्या गडबडीत असल्यामुळे साहेबांची आणि त्यांची भेट त्या ठिकाणी होत नाहीये. ज्यावेळी मुख्यमंत्री साहेबांची भेट त्या ठिकाणी वळसे पाटलांची होईल त्या ठिकाणी तो प्रश्न मार्गी लागून जाईल, हे शेतकऱ्यांना साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे.
नक्कीच हा डीपीचा प्रश्न मार्गी लागत आहे असं साहेबांनी शेतकरी धामणी ग्रामस्थांना आश्वासन दिलेलं आहे. आणि तरी बघूया, कामं होणे पण गरजेचं आहे.
ते पण बोलणार.
आणि अजून कार्यकर्ते, तरुण कार्यकर्त्यांचा जो अंदाज असतो हा चुकीचा नाही ठरत, कारण जुना का जुना माणूस हा निष्ठावान कार्यकर्ता असतो, पण तरुण माणसाला जो अभ्यास असतो तो प्रत्यक्ष स्पष्टपणे सांगत असतो. दादा नमस्कार, कसं वातावरण जिल्हा परिषदेचं?
नमस्कार.
विवेकदादा वळसे पाटील, अरुण भाऊ गिरे आणि बीजेपी आता एक नवीन चेहरा किरण भाऊ वाळुंज, इकडे वातावरण कोणाचं चांगलं आहे?
वातावरणाचं सांगायचं म्हटलं तर आमचा फक्त एकच प्रश्न आहे साहेबांकडे, डीपीचा.
डीपीचा हा तो आत्ताच यांना पण बरेच ते जण बोलत होते डीपीचा पाईपलाईन झाले,
आणि साहेब अं, फक्त डीपीचं काम फक्त साहेबच करू शकतात मला असं वाटतं. वाटतं नाही तर मी शंभर टक्के ग्वाही देतो, साहेबच काम करणार डीपीचं. कारण की आम आश्वासन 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 हा आश्वासन करतील.
मग तुम्हाला आश्वासन आहे का वळसे पाटील करतील? मग अरुण भाऊंनी काय याच्याबद्दल काय बोलणं केलं नाही का? आश्वासन वगैरे दिलं नाही का?
अरुण भाऊ आम्ही गेलोच नाही ना, नाही साहेब.
गेलेच नाही म्हणजे तुम्हाला विश्वास वळसे पाटलांवरती.
आता कारण की आमचा वैयक्तिक मी गाडोळ्यातला आहे, आम्हाला गाडोळ्यात आता आता इलेक्शन येते, एक चार सहा दिवसात इलेक्शन, त्याच्या अगोदर आम्हाला टीपी बसते. आमच्या म- काय रे, आमच्या मळ्याचा प्रॉब्लेम आहे, मोठा मोठा प्रॉब्लेम आहे. कुणाचे मिक्सर चालते नाही, कुणाचे शेंगदाणे कधी आता शेंगदाणे बाया माणसं वाटण करायला गेलो शेंगदाणे बारीक होते,
मिक्सर चालणं गरजेचं, कारण स्वयंपाकाचा विषय असतो तो.
स्वयंपाकाचा विषय येतो. आणि अं, मी अनिल शेटकर गेलो होतो आता एक आठ दहा दिवस झाले, ते म्हणले इलेक्शन इलेक्शन व्हायच्या आतमध्ये तुमच्या माळ्याला टीपी बसेल,
मग आश्वासन दिले वळसे पाटलांनी पण आश्वासन दिले, विवेकदादांनी दिले.
आश्वासन दिलं दिलं.
आणि आता हा झाला आपला मुद्दा जिल्हा परिषद. पंचायत समितीमध्ये कसं काय वाटतं तुम्हाला, कोण दैनंदिन जो योजना असतात महिलांसाठी, का पाणी बिणी आलं किंवा पाण्याचा प्रश्न असतो, आरोग्याचा असतो, यासाठी पंचायत समितीमध्ये योग्य उमेदवार कोण वाटतो? एक अंकिता वाळुंज आहे ना एक रोहिणीताई वाळुंज?
मला तर वाटते अंकिताताई योग्य उमेदवार वाटते मला.
अंकिता योग्य वाटते, नवीन नवीन पिढी, नवीन चेहरा आणि शिक्षण पण चांगलं झालेलं आहे, बी फार्मसी झाले, पण बी फार्मसी आता ते समजा मेडिसिन विभागामधला विषय आला, पण आता समाजकार्य त्यांच्या हातून
नवीन चेहरा, नवीन चेहरा, नवीन चेहरा, नवीन पिढी, शिक्षण चांगली, बी फार्म झाली त्यांनी. तर मग त्यांच्या वडिलांनी राजकारणामध्ये बरंच नाव मोठे आहे त्यांचं नाव, अनिल शेठ म्हणजे नाव मोठे, तालुक्यात नाव आहे त्यांना, अख्ख्या आंबेगाव तालुक्यात बाहेर पण गावात त्यांना ओळखी चांगली त्यांच्या तालुक्यामध्ये.
तर पाहूया, जनतेचा कौल पण चांगला आहे आणि तरुण मुलांची एक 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 आपण अं, मुलाखत घेत आहोत. स- दादा नमस्कार.
नमस्कार.
पूर्ण परिचय सांगा आपला.
मी राहुल बाळासाहेब डाटे, राहणार धामणी.
धामणी. कसं काय वाटतं, जिल्हा परिषदेचं कोणाची कामं चांगली?
बंटी दादांचं काम एक नंबर आहे या भागात, तोडच नाही कामाला.
किती कामं कामं कोणती कोणती केलीत?
त्यांनी आता हे आमच्या माहिती आहे का, दोन्ही पुलांचे कामं झालेली आहेत. या पन्नास पन्नास लाख रुपयाचे पुलांचे कामं आहेत. प्लस आता हे रस्त्यात आमचं काम राहिलेलं ते पण मार्ग. आता फॉरेस्टचे आमचं थोडे लाईन केलेले आहे, प्रायव्हेट लाईन केलेले आहे. फॉरेस्टचं थोडे आमच्या लोकांना अडचण होती, त्याचा पण त्यांनी स्वतः मिटिंग घेऊन एक वन विभागात संघ मिटिंग घेऊन त्याचा पण आता आमचे कागदपत्र थोडे राहिले ते डॉक्युमेंट देऊन ते पण पाठपुराचं काम होणार आहे आमचं त्यांच्या मार्फत.
आणि अं, विषय जर म्हणलं तर हा डीपीचा एक विषय लय तुमच्या इकडे गाजतोय, पण प- बऱ्याचशा जणांच्या तोंडून ऐकले का लाईटीचा आले मोठा प्रॉब्लेम, डीप्या येत नाहीत आणि मोटारी पाईपलाईन पण झालेली आहेत.
आता हा ते गव्हर्नमेंटचा आहे, त्यांनी डीपी कनेक्शन बंद केलेले आहे आता. पण तरी पण आमच्या नामदार साहेबांच्या मार्फत साहेब म्हणले मी फडणवीस साहेबांसंग मिटिंग लावून तुम्हाला डीपीचा प्रश्न देऊ, पण साहेबांचा पण त्याचा प्रयत्न खूप प्रमाण मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यांनी असं पूर्ण देतात करणारच आहे ते.
त्यांनी आश्वासन दिले तसं. बघा, म्हणजे हा एक आत्मविश्वास असतो जनतेच्या मनामध्ये, काय साहेब जे कोणीही नेता असू दे, काम करणार असेल तर त्याच्यावरती विश्वास हा वाढतच चालतो. तर बघूया येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होतंय काय नाही. कॅमेरा पर्सन शुभम सह Santosh, Star Bulletin Times, Dhamani.